अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक सतरा पाच दोन हजार अठरा, वेळ सात वाजून पाच मिनिटे. या ठिकाणी मोराळ क्षेत्राचं महत्त्व भगवंतांनी सांगितलंय बघा. या ठिकाणी भक्तीची ज्योत प्रज्वलित झाल्याने येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनातील अंधकाराचा नाश होऊन या ज्योतीच्या प्रकाशाने येणाऱ्या भक्ताचे जीवन प्रकाशमान होईल, जीवनातील अंधकाराचा नाश होईल. ज्योत भक्तीची असल्याने आत्मप्रकाशित आहे व अविनाशी आहे. हे क्षेत्र जे भगवंताने बनवलंय माऊली, प्रत्येक भक्तांचं भगवंताने कल्याण करायचं ठरवलंय आणि ह्या उद्देशानंच आपण इथं येऊन तुमचा अंधकार जो आहे त्याचा नाश करून भक्तीचा प्रकाश आज ह्या ठिकाणी बघतोय. आज आपण अनेक क्षेत्रात जात असता बघत असता इथं आम्हाला भगवंताच्या आज्ञेनं सांगितल्यामुळं इथं समानता ठेवल्या. बऱ्याचशा तुम्ही येता बघता इथं भेदभाव कुठला दिसलाय का बघा, का तर हे भगवंतांचं जे शब्द आहे ते मोहावर तर विजय मिळवला, इथं भेदभाव ठेवला नाही आणि ही भक्तीची ज्योत अविनाशी आहे म्हणून भगवंतांनी ही मोराळ क्षेत्राचं वर्णन केलंय. त्यामुळे ह्या क्षेत्रात आपण कशा पद्धतीत राहायचं, कसं करायचं ह्या गोष्टी आपण विचार करू शकता.